दिवाळीचे पदार्थ मी बनवत होते, शंकरपाळी असो किंवा चकल्या असो मी बनवत होते. आणि सुधांशू आला तेवढ्यात सुधांशू काय म्हणतो, मम्मा हे सगळं बाजूला ठेव, अगोदर chivda बनव ना आणि ते पण लसूण टाकून बनव, मला खूप आवडतो. चला म्हटलं त्याच्या आवडीचा बनवते पण आणि तुम्हाला दाखवते पण कसं बनवते ते. तुम्ही ह्या दिवाळीला हा लसूणी chivda नक्की करा, इतका टेस्टी लागतो ना, माझ्या मुलांना तर खूप आवडतो. मी नेहमी बनवत असते आणि बाहेरचं मी chivda आणण्यापेक्षा हा घरीच बनवत असते. आणि मुलांचं कसं असतं, त्यांना नेहमी चटरफटर काहीतरी खा खायला पाहिजे असतं आणि सारखं किचनमध्ये जातात, मम्मा काहीतरी खायला देना असं म्हणतात. आणि हा chivda ना एकदा बनवल्यानंतर महिनाभर टिकतो. ह्या दिवाळीला तुम्ही नक्की अशा प्रकारे ट्राय करा, तुमच्या मुलांना आणि मोठ्यांनासुद्धा खूप आवडेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे बेसन पीठ घेतलेलं आहे मी, पाहू शकता एक बाउल बेसन पीठ आहे आणि त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे, अर्धा चमचा हळद कलरसाठी टाकलेला आहे आणि कुरकुरीत शेव होण्यासाठी इथे मी तेल टाकलेलं आहे एक चमचा. तर हे तळलेलं वगैरे तेल घ्यायचं नाही आपल्याला, नॉर्मल तेल घ्यायचं आहे. ते तेल अशा प्रकारे मिक्स करून घेतलेले, जास्त काही लावून घेतले नाही, फक्त मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पिठाचा ह्या गोळा तयार करून घ्यायचा आहे. एकदम नका पाणी घालू, कारण बेसन पिठाला जास्त काही पाणी लागत नाही मळायला, जितकं गव्हाच्या पिठाला लागतो तेवढा. तर अगदी थोडं थोडं पाणी टाका आणि अशा प्रकारे मिक्स करत राहा आणि त्याचा एक छान असा गोळा बनवून घ्या. आपल्याला जास्तही घट्ट नाही, असा नॉर्मल असा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी पाहू अशा प्रकारे एक गोळा पिठाचा किंवा बेसनाचा बनवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर हाताला थोडंसं हातावर तेल घ्यायचं आहे, पूर्ण ह्या गोळ्याला लावून घ्यायचा आहे आणि पाच ते दहा मिनटं हा गोळा जो आहे ते साईडला ठेवूयात, म्हणजे बेसन पीठ आहे जे छान भिजेल. आता पाच ते दहा मिनटं हा गोळा मी साईडला ठेवला होता, तर पाहू शकताय मस्त असा भिजला गेलेला आहे. त्याच्यानंतर आपण घ्यायचं आहे सोरा अशा प्रकारे आपल्याला ज्यातून आपल्याला हे सेव काढायचे ते आपल्याला घ्यायचं आहे. त्याच्यानंतर चिकटून बसू नये म्हणून मी अशा प्रकारे पूर्ण सोऱ्याला तेल लावून घेते आहे. त्याच्या ताटलीला पण तेल लावून घ्यायचं आहे आणि जे वरून आपण हे करतो ना त्यालासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे कुठे चिकटणार नाही आणि पूर्ण पीठ जे आहे आपलं छान असं खाली पडेल. तर अशा प्रकारे सगळ्यांना मी तेल लावून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, पिठाचा गोळा घ्यायचा आहे आपल्या हातावर आणि लांब लांब करून घ्यायचा आहे, म्हणजे पटकन त्या सोऱ्यामध्ये जाईल, जास्त आपल्याला प्रेस करायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे हातावर करून घ्यायचं आहे आणि पाटली ताटली जी आहे त्याचा जो पाठीमागलचा हा खरबड जो भाग आहे तो खालून करायचा आहे आणि सॉफ्ट जो भाग आहे तो वरून करायचा आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे आपल्याला ताटली टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आतमध्ये हे बेसन पीठ जेवढं बसेल ना तेवढं टाकून, माझं तर पूर्णच बसलं होतं म्हणून एकदाच पूर्ण टाकलं होतं. प्रेस करून आतमध्ये ना पूर्ण भरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे मी पूर्ण बेसन पीठ ते टाकून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे झाकण लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी तिकडे तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल जास्त गरम नका करू, जास्त जर तुम्ही गरम केलं त्याच्यातून वाफा जर तेलामधून येत असाल ना, तुम्हाला हे जे आपण शेव तळतो किंवा टाकतो आतमध्ये तेव्हा खूप हाताला चटके बसतात. म्हणून काय करायचं आपल्याला तेल नॉर्मल गरम करायचं आहे आणि नॉर्मल गरममध्येच आपल्याला हे जे शेव आप आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे. पाहू शकता माझं तेल अगदी नॉर्मल आहे, जास्त नाही आहे. जेव्हा आपण तेल जास्त गरम आपण करतो ना तेव्हा आपण जेव्हा शेव आतमध्ये टाकू तेव्हा वाफा वर येतात आणि हाताला आपल्या खूप चटके बसतात, आपण टाकू शकत नाही. म्हणून आपल्याला नॉर्मल तेल करायचं आहे. तुम्ही थोड्या वेळाने जरी हाय के फ्लेम केली गॅसची तरी काहीच हरकत नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे मी शेव टाकलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडने पलटवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला अशा प्रकारे तेलात टाकता येत नाही आहे शेव तर तुम्ही काय करा, एका ताटलीमध्ये अगोदर छान शेव गोल आकारामध्ये काढून घ्या, नंतर तुम्ही ह्याच्यामध्ये टाकलं तेलामध्ये तरी काहीच हरकत नाही, छान तळल्या जातात. तसंही करू शकता तुम्ही. जर असं तुम्हाला जर चटके बसत असतील, तुम्हाला नवशिकेच असतील, तुम्ही न पहिल्यांदाच करताय तर तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. तर पाहू शकताय छान असा कलर आलेला आहे, एकदम कुरकुरीत आपले शेव झालेले आहेत. आता मी बाहेर काढणार आहे. बिलकुल तेलकट होत नाहीत, एकदम कुरकुरीत होतात. तर पाहू शकताय मस्त असे शेव आपले रेडी आहेत. तर अशाच प्रकारे जे राहिलेले आहेत ते सुद्धा मी तळून घेणार आहे. तर खूप छान आपले हे शेव तयार आहेत. त्याच्यानंतर त्या शेवमध्ये टाकायला आपल्याला शेंगदाणे लागणार आहेत. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. तुम्हाला किती लागतात त्याच्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण अर्धी वाटी बस होतात. आता हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. मी ते तेलात टाकून तळून घेतले. जर तुम्हाला तेलात टाकून जर तळायचे नसतील तर झाऱ्यामध्ये सुद्धा तुम्ही ठेवून हे शेंगदाणे छान तळून घेऊ शकता. तर आता शेंगदाणे छान तळलेले आहेत, एकदम फुटलेले आहेत, म्हणून मी आता ह्याला बाहेर काढून घेते आहे. आता शेंगदाणेसुद्धा तळलेले आहेत. त्याच्यानंतर मी लसूण थोडा तळून घेणार आहे. लसूण ना थोडा थोडा आपण, मी जास्त काय कुटून घेतलेला नाही आहे, फक्त याला एक ठेचलेला आहे, म्हणजे चिपटं केलेला आहे. जे लसूण असतो त्याला आपल्याला जास्त काय ठेचून बारीक करायचा नाही आहे, नॉर्मल चिपटा करून घ्यायचा आहे. एक एकच ठेच आपल्याला त्या लसणावर द्यायची आहे आणि अशा प्रकारे लसूण आपल्याला तळून घ्यायचा आहे. असा लसूण चिवड्यामध्ये इतका टेस्टी लागतो ना, एकदम कुरकुरीत होतो, मला तर खूप आवडतो आणि माझ्या मुलांनासुद्धा खूप आवडतो. पाहू शकताय लाल असा लसूण झालेला आहे, जास्त मी काळा केलेला नाही आहे, लाल इतका हा कुरकुरीत होतो. आता हा बाहेर काढलेला आहे. तर लसूणसुद्धा मी तळून घेतलेला आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता, कढीपत्तासुद्धा इतका अप्रतिम लागतो ना चिवड्यामध्ये. आता कढीपत्तासुद्धा मी इथे तळून घेत आहे. पाहू शकताय कढीपत्त्याला जास्त वेळ नाही लागत, लगेच तळल्या जातो. आता कढीपत्तासुद्धा मी बाहेर काढून घेणार आहे.
आता कढीपत्तासुद्धा मी बाहेर काढलेला आहे, खूप छान तळला गेलेला आहे. आपलं आता सगळंच तळलं गेलेलं आहे, फक्त आपल्याला आता एक मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी आपण लसूणी शेव बनवतोय म्हणून भरपूर सारा लसूण टाकायचा आहे. याच्यासाठी मी इथे अजून पंधरा ते वीस असतील ह्या लसणाच्या पाकळ्या त्या टाकलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. नंतर चटपटी त्याचा चव येण्यासाठी आपल्या चिवड्याला इथे चटपट कांदा लसूण मसाला टाकते आहे, अंबारी मसाला. त्याच्यानंतर इथे टाकायचा आपल्याला काश्मीरी मिरची पावडर, याच्याने कलर खूप छान येतो आपल्या चिवड्यांना, जास्त तिखट होत नाही पण एकदम कलर असा लाल लाल दिसतो. आणि मी इथे टाकलेला आहे अगदी थोडासा धना पावडर. त्याच्यानंतर लाल तिखट तुम्हाला किती हवं आहे त्याच्यानुसार लाल तिखटसुद्धा तुम्ही इथे टाकू शकता. त्याच्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकायचं, फक्त या मसाल्याला चव येण्यापुरते मीठ टाकलेलं आहे मी. आता हा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे आपला मसाला. तर मिक्सरला फिरलाय, तिकडे फिरतोय मसाला, तोपर्यंत मी इथे काय करते, आपण आता शेव जे काढून घेतलेले आहेत पाहू शकता किती मस्त झालेले आहेत एकदम असे सगळे मी शेव जे आहेत तळून घेतलेले होते आणि खूप छान झालेले आहेत. आता आपल्याला ह्याला शेवला ना बारीक करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय किती कुरकुरीत झालेला आहे आणि बिलकुल तेलकट नाही, काहीच नाही आणि एकदम कुरकुरीत झालेला आहे. सगळा शेव अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा आहे आपल्याला, जास्तही बारीक करायचं नाही, नॉर्मल आपल्याला एक असा प्रकारे करून घ्यायचा आहे. पाहू शकताय बिलकुल हाताला तेल लागत नाही, हात माझे कोरडेच आहेत. त्याच्यानंतर आता मिक्सरला वाटून घेतला होता तो मसाला आपल्याला ह्याच्यावर टाकायचा आहे आणि पूर्ण जे मसाला आहे आपल्याला शेवला लावून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनटं लागतील आपल्याला अशा प्रकारे हातावर चोळून आपल्याला हा पूर्ण मसाला जो आहे ह्या शेवला लावून घ्यायचा आहे. हा इतका टेस्टी मसाला आहे ना, खूप टेस्टी आहे. असं जरी तुम्ही खाल्लत ना इतका टेस्टी लागतो हा मसाला, तर नक्की हा मसाला बनवा. आता मसाला पूर्ण मी जो आहे ह्या शेवला लावून घेणार आहे. बिलकुल तिखट नाही आहे, नॉर्मल हा मसाला आहे, एकदम लाल लाल असा कलर येतो. पाहू शकताय सगळा मसाला मी मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचा आहे शेंगदाणे, लसूण आणि कढीपत्ता, ते ते पण टाकून आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि आपला chivda हा रेडी झालेला आहे. मला जास्तीत जास्त अर्धा तास लागला असेल हा chivda तयार करायला. पाहू शकताय किती मस्त असा chivda रेडी आहे. बाजारात सुद्धा असा chivda मिळणार नाही आणि मी नेहमी बनवत असते माझ्या मुलांसाठी, तुम्ही सुद्धा बनवा. ह्या दिवाळीला तुम्ही जर chivda बनवत असाल तर अशा प्रकारे नक्की बनवा. तुमच्या घरच्यांना, तुमच्या फॅमिली मेंबरला आणि पाहुण्यांना सुद्धा खूप आवडणार आहे हे chivda. आणि लसूण टाकल्यामुळे लसणाचा एक छान असा फ्लेवर याच्यात येतो, तर नक्की ट्राय करा. आणि नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमचा सबस्क्राईब एक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. आणि हे chivda ट्राय केल्यानंतर, बनवल्यानंतर प्लीज ह्याचे रिव्ह्यू मला जे आहे माझ्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. नक्की ट्राय करा. पाहू शकताय किती कुरकुरीत झालेला आहे, मी हातामध्ये सुद्धा घेऊन दाखवते, तर नक्की ट्राय करा. मला तर हा जो chivda आहे तो खूप आवडलेला आहे.
माझ्या मुलांना तर नेहमीच आवडतो. माझा मुलगा तर स्कूलच्या टिफिन्समध्ये सुद्धा हा chivda दे म्हणतो. तर तुमच्या मुलांनासुद्धा बाहेरचं जे खाणं आहे ते बंद करून अशा प्रकारे घरी हेल्दी बनवा आणि चांगल्या तेलामध्ये बनवून नक्की त्यांना द्या. आणि प्लीज जाता जाता लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.